नमस्कार, आज आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये कलिंगडाची साल फेकून न देता त्यापासून मस्त असा पौष्टिक पदार्थ असा बघणार आहे आपण आणि अगदी मोजक्याच साहित्यामध्ये होतो. आणि कलिंगड आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्या घरी कलिंगड आपण आणतोच. त्यापासून आपण कलिंगडाची साल फेकून न देता मस्त असा पदार्थ बनवू शकतो. आता आपण इथे मी कलिंगडाची साली घेतलेली आहेत. म्हणजे आतून थोडंसं आपलं वरचं जे टरफल असतं ना, ते लालवालं असतं. कलिंगडाची गर असला तरी चालेल थोडाफार, पण आपल्याला आहे ना हिरव्या कलरची वरची जी साल आहे कलिंगडाची ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि नंतर मग आपल्याला हे कलिंगडाची साल आहे ती किसून घ्यायची आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये रेसिपी होते आणि मस्त अशी गोड पदार्थ असा मस्त होतो. अगदी झटपट असा 10-15 मिनिटामध्ये आपला हा पदार्थ होऊन जातो. आणि म्हणजे कोणाला समजणार पण नाही की कलिंगडाच्या सालीपासून हे बनवलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ही कलिंगडाच्या सालीचं पाठीमागचं जे हिरव्या कलरची साल आहे ती काढून घेतलेली आहे. आता मी किसून घेते किसणीने. आणि एक्स्ट्रा म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही. जे कलिंगडाच्या सालीपासून जे पाणी खाली म्हणजे निघणार आपण किसू तेव्हा त्याच पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे पीठ आपल्याला हे. आणि अशा प्रकारे हे कलिंगडाची साल मी किसून घेतलेली आहे. ते एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊया. बघू शकता किती पाणी असं झालेलं आहे कलिंगडाच्या सालीचं, ते आपण किसलेलं आहे ते. तर यामध्ये मी आता एक एक आपण साहित्य घालू. यामध्ये मी जाडा रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी घेतलेला आहे. जसं आपल्याला लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तर आपल्याकडे घरी असतंच, रवा पण असतोच. म्हणजे सर्व साहित्य आपल्या घरी जे अवेलेबल असतं त्याच ह्याच्यामध्ये साहित्यामध्ये आपला हा पदार्थ होणार आहे. यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. बारीक चिरलेला गूळ आहे तो 1 वाटी घातलेला आहे मी. आणि सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे चांगलं. आणि एक 10 मिनटासाठी असंच ठेवून द्यायचे, म्हणजे रवा फुलायला पाहिजे. यामध्ये रवा फुलला की मग मस्त असं आपलं जे आपण बनवणार आहे ते मस्त असं होणार. आणि नंतर मग आपण यामध्ये अजून बाकीचे साहित्य घालायचे. यामध्ये चांगलं मिक्स करून घेतले, बघू शकताय गूळ चांगला चिरून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. गूळ चांगला ह्याच्यामध्ये हे व्हायला पाहिजे, मिक्स व्हायला पाहिजे. यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोवलेलं खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे आहे ना टेस्ट मस्त येते याला पदार्थाला. आणि बाजूला गॅसवरती मी हे तापायला ठेवलेलं आहे, तवा तापायला ठेवलेला आहे. आणि यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, म्हणजे किंचित असं गोड पदार्थाला मीठ असलं की म्हणजे चव अजून छान लागते म्हणून तर. आणि यामध्ये आता मी सफेद तीळ घातले, गावरान सफेद तीळ घातलेत, 1-2 चमचे घातलेले आहेत मी.
आणि वेलची आणि जायफळ पूड केलेली आहे ती घातलेली आहे यामध्ये. आणि परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तव्यावरती आपण तूप घालायचं आहे आणि तुपावरती आपण हे करून घ्यायचं आहे. आपण थालीपीठ वगैरे थापतो पण ते आपण रुमालावरती थापतो. आपण हे बेसनचा पोळा वगैरे करतो किंवा आपण गव्हाच्या पिठाची आपण गोड पोळी करतो त्याप्रमाणे आपण हे करायचं आहे. आणि तव्यावरती तूप घातलेलं आहे मी आणि असं आपण हाताने पसरवून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला. तवा तापलेला आहे आणि असं पातळ, असं जास्त पण पातळ नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचे आहे. आणि त्यावरून आपल्याला भोपळ्याच्या बिया लावायचे ते, म्हणजे मस्त असं क्रिस्पी लागेल नंतर मग खाताना. आणि खालच्या बाजूने चांगले 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. बघू शकते खालून मस्त असा कलर आलेला आहे. आता ह्या बाजूने पण आपण चांगलं असं परतून घेऊ, बाजूने तूप सोडून घेऊया. आणि मस्त असं हे आपलं कलिंगडाची साल फेकून न देता मस्त असा आपला पदार्थ बनलेला आहे. बघू शकता एकदम भारी असा. आणि तीळ घातल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये सूर्यफुलाच्या बिया घातल्यामुळे एकदमच अजूनच मस्त वाटायला लागतो. आणि खोबऱ्याची एक चव त्याच्यामध्ये, खोबरं, गूळ या सर्व साहित्यापासून आपण हे बनवलेलं आहे. मस्त असा पदार्थ आपला तयार झाला. तुम्ही याला कलिंगडाच्या सालीचा पॅनकेक बोलू शकता किंवा कलिंगडाच्या सालीचं हे बोलू शकता, घावणं, गोड घावणं बोलू शकता. मस्त असं. आता अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेते. बघू शकताय असं या प्रकारे आपण आता थापून घ्यायचे तव्यावरतीच. गॅस आपल्याला मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर हाताला वाफ लागू शकते, म्हणून तर मंद आचेवरतीच आपल्याला करायचे हे. हे बघा अशा प्रकारे सर्व करून घेते मी. आणि वरून आपल्याला सूर्यफुलाचे बिया, ह्याऐवजी तुम्ही पिस्ता किंवा बदामाचे काप, काजूचे काप हे पण तुम्ही वरून हे करू शकता किंवा जे आपण बॅटर भिजवलं त्यामध्ये पण तुम्ही असं घालू शकता. म्हणजे ड्रायफ्रूट्सचे काप वगैरे असे तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मस्त असे म्हणजे खाताना दाताखाली येतील. आणि मस्त अशी आता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आणि ही तुपाबरोबर आणि दूध, गरम दुधाबरोबर मस्त अशी लागते ही एक स्वीट डिश म्हणून तर आपली तयार झालेली आहे. कलिंगडाच्या सालीपासून मस्त असं गोड आपलं घावणे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.